antarwali sarati येथे Manoj Jarange Patil यांनी सुरू केलेल्या maratha aarakshan आंदोलनाला आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि या निमित्तानं माझ्यासोबत बोलण्यासाठी आहे जरांगे पाटील. अं, दादा, आज एक वर्ष पूर्ण होत आहे आंदोलनाला. आज तुम्ही एकशे तेवीस गावातील मराठा समाजाची बैठक सुद्धा बोलवलेली आहे गोदाकाठच्या. कशी दिशा असणार आहे आता आंदोलनाची?
एक वर्ष आज एकोणतीस ऑगस्टला पूर्ण झाले. जे प्रमुख आहे ज्यांना बांधव रिकामे त्यांनीच यावं असं सांगितलेलं आहे. उगाच कामं बुडून कुणी येऊ नका, कारण ही बैठक आम्ही मोठी घेतलेली नाही आहे. कारण आठ दिवसापूर्वीच सांगितलं आम्ही, मुख्य बैठक जी होती आपण ती रद्द केलेली राज्याची, कारण निवडणुका पुढे गेल्यामुळं. आज एकोणतीस तारखेला म्हणजे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला शहागडच्या पैठण फाट्यावरून लढा सुरू झाला होता. माझ्यासमोर सगळ्यात महत्त्वाचा विषय एक होता की माझ्या समाजाला हिनवलं जायचं, तिरस्कारानं त्याच्याकडे बघितलं जायचं. समाज एक करणं आधी आवश्यक होतं. माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय तो होता की प्रश्न कसलेही सुटू शकते. आपलं कुटुंब असू द्या, कुटुंब जर एकत्र असलं तर कसलंही काम पूर्ण होऊ शकतं. आपलं गाव एकत्र असेल कसलंही काम अशक्य नाही. जिल्हा एक असेल कसलंच काम अशक्य नाही आहे. तसं माझा समाज अगोदर मला एक करणं खूप माझ्या पुढचं चॅलेंज होतं. आणि काय मिळालं आणि काय नाही मिळालं याच्यापेक्षा हे महत्त्वाचं होतं माझ्यासाठी की maratha samaj एक असा आहे, जर एकत्र झाला ना कितीही मोठं काम असू द्या तो चुटकीसरशी पार करू शकतो, पण त्याच्यासाठी पाहिजे होती एकजूट. म्हणून ही आता आम्ही पैठण फाट्याला गेलो होतो, जिथं की गेल्या वर्षी लाखानो लोक जमली होती त्या शहागडला, तिथं आम्ही गेलो. आम्हाला तिथली गेल्या वर्षी सगळी आठवण जागी झाली. तुम्ही स्वतः साक्षीदार येत त्याचे. आज काय मिळालं आणि काय नाही मिळालं याच्यापेक्षा मिळालेलं समाजाला माहिती. माझा समाज एक संघ वर्ष झालं एकजूट, आणि ही उठाव लहान नाही. हा उठाव, ही क्रांती बोलतो तेवढी सोपी नाही. समाज एक झाला, काय मिळालं नाही मिळालं ते नंतर बघू. समाज जर माझा एकजूट राहिला तर मराठ्यांना असं काहीच नाही की ते मिळू शकत नाही. आरक्षण सोडावं, आरक्षणच काय कितीही मोठं असू द्या येणार. आणि माझी विनंती, इथून पुढेही प्रश्न सोडायचे असले, एक महिना लेट होईन, चार दिवस लेट होईन, आठ दिवस लेट होईन, हो द्या, एकजुटीला एवढी किंमत आहे, एक ना एक दिवस विजयाचा गुलाल मराठे घेऊ शकते. म्हणून माझी विनंती, एकजूट राहा. आज एक वर्ष पूर्ण झाले, हे सगळं श्रेय माझ्या मराठा समाजाला आहे, सगळं श्रेय मराठा समाजाला आहे. गोरगरीब शेतकऱ्याचे प्रश्न सोडायचे असले, अठरा पगड जातीच्या लोकांचे प्रश्न सोडवायचे असले, गोरगरीब ओबीसींचे, दलित मुस्लिमांचे प्रश्न सोडायचे असतील, धनगरांचे प्रश्न सोडायचे असतील, गोरगरिबांचे, मराठ्यांचे गोरगरिबांचे प्रश्न सोडायचे असतील, तर फक्त आणि फक्त एकजूटच एकच पर्याय आहे.
असाच मराठ्यांनी एकजुटीचा हा चाललेला रथ तितक्याच बळानं पुढे न्यायचा आहे. मी हटत नाही, काळजी करू नका मराठ्यांना. एक वर्ष पूर्ण झालं, अशीच एकजूट ठेवली, आरक्षणच काय आणि शेतकऱ्याचे प्रश्नच काय, सगळं काय तुमच्या पायात येऊन पडत.
अं, हे झालं काय मिळालं नाही मिळालं याचं, पण जेव्हा आंदोलनाच्या अनुषंगाने चर्चा होते तेव्हा हा प्रश्न सुद्धा नक्कीच उपस्थित राहतो की जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे समाजाला काय मिळालेलं आहे, प्रत्यक्षात काय मिळालं आणि सरकारकडे अजून काय बाकी आहे?
नाही ते मी बैठकीत सांगणारच आहे. आता बारा अकरा साडे अकरा बाराला बैठक सुरू होईल, त्यात तर मी ते सांगणारच आहे. आणि मराठ्यांना माहिती आहे काय मिळालं. मी सांगताना पुन्हा तेच विषयावर येतोय की माझ्यासाठी आणि माझ्या समाजासाठी हे अगोदर महत्त्वाचं होतं की एकजूट. जसं की आपलं घर आहे, घर फुटलं नाही पाहिजे कधीच. घर फुटलं तर त्यांचा पुढं जाण्याचा प्रगतीचा रथ रोखला जातो. तुमचं घर जरी एक संघ राहिलं, तुम्हाला आज जरी काही संकट असलं तुम्ही ते वर्षाने ते खड्डा भरून काढू शकता. फक्त घर एकत्र पाहिजे. तसं माझा परिवार आणि घर maratha samaj या राज्यातला सहा कोटी maratha samaj घर आहे, परिवार आहे, ह्यो एक संघ झालाय, हे माझ्यासाठी लय महत्वाचं आहे. एक ना एक दिवस विजयाकडे जाता येतं.
बरं, एक वर्ष आज पूर्ण होत आहे, सरकारकडे आता मागण्या कोणत्या बाकी आहे ज्यावर तुमचा जोर असेल?
आता त्या बैठकीत सांगणारच आहे मी. अगोदरचं आज मी सकाळी बोललो शहागडला पैठण फाट्यावरती सुद्धा, आताही तेच बोलतोय की अगोदर माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं होतं माझा समाज एकत्र करून माझा समाज एक झाला आणि तो आनंद घराघरातला मराठा बघतो आज. म्हणजे एक होत नव्हते ते दुःख चेहऱ्यावरचं वेगळं होतं माझ्या maratha समाजाचं. आज एक झालाय ते आनंद वेगळा आहे. मिळणं न मिळणं हे समाजाच्या हातात आहे किंवा आमच्या लढणाऱ्यांच्या हातात आहे, एका दणक्यात मिळू शकतं काही. आज आनंद कोणचा बघायचा होता समाजाला की लोक हिनवायचे हो आम्हाला लय तिरस्कारानं बघायचे, खेकड्यावनी अवलादीचे असे शब्द आमच्यासाठी वापरले जायचे. हे कधीच मोठे होणार नाहीत, हे कधी एकजूट होणार नाही. ही ही अवलाद म्हणजे अशी की खुन्नस काढणारे लोक आहेत, ते असले घाण आम्हाला हिनवलं जायचं. हे कधीच एक येऊ शकणार नाही आहेत. यांचे मोठमोठाले घराणे मराठ्याचे कधीच एकत्र येऊ देणार नाहीत मराठ्यांना असं म्हणलं जायचं. आणि ते कुठेतरी काळजाला ते काटा रुतल्यासारखं रुतायचं. म्हणून आमच्या माझ्या पुढं सगळ्यात मोठं चॅलेंज होतं की आपली जात अगोदर एकत्र करणं, आणि ती आम्ही एक केली. मिळवायला मी पण खंबीर आहे आणि माझा समाजसुद्धा खंबीर आहे, काही राहिला असेल तर. आज एक वर्ष पूर्ण होत आहे. हा उठाव माझ्या maratha समाजानं त्या शहागडच्या पैठण फाट्यावर डरकाळी फोडली होती आणि त्या एका मराठ्यांच्या डरकाळीवरती अखंड maharashtraतला maratha samaj खवळून उठला होता. आज जशाला तसाच आणि इथून पुढे राहणार आहे. प्रश्न सुटणार, त्याची काळजी करायची काही कोणाला गरज नाही. माझा समाज एक झालाय, ह्या आनंदात सुद्धा माझा समाज वावरतोय आणि आनंद व्यक्त करतोय.
आजच्या बैठकीत नेमकं काय होईल? पुढची दिशा ठरवली जाईल आंदोलनाची की आणखी काय?
नाही, आंदोलनाच्या बाबत बाकीच्या काय मिळालं काय नाही मिळालं, पुढं काय घ्यायचंय, सरकारनं काय केलं यावर तर आता चर्चा होणारच आहे.
त्याबद्दल तर काही नाही, फक्त राजकीय काय होणार नाही, कारण ती बैठक पुढे ढकलल्यामुळं समाजाला प्रत्यक्ष सांगून म्हणजे निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यावर चार आठ दिवस अगोदर बैठक घेऊन ठरवलं जाणार आहे, ते पाडायचे कोपा करायचे तो विषय नंतर आहे. परंतु आज माझा समाज एकत्र आलेला आहे आणि ही एकोणतीस तारीख आमच्यासाठी एवढी महत्त्वाची आहे की राज्यातला न होणारा maratha samaj कधी एकत्र न होणारा एकत्र झालेला आहे. कारण ह्यो सुद्धा आनंद आमच्यासाठी लय महत्त्वाचा आहे. एकमेकाच्या मदतीला जाणं, श्रीमंत मराठ्यांपासून गरीब मराठी एकमेकाच्या मदतीला जायला लागले, एकमेकाला सहकार्य करायला लागले, कुणी बग बगेची भूमिका घेत नाही आता.
हेच यश आहे.
नक्कीच का असू नये. माझं कुटुंब, मी म्हणलं ना, एखादं कुटुंब समजा तुटलं, एखादं कुटुंब फुटलं तर स्वतःच बघतो मग प्रत्येकजण, आणि कुटुंब एकत्र असलं तर त्याच्या कुटुंबाचे प्रश्न सोडता सोडता गावाचे सुद्धा सोडतो, कारण त्याच्याकडे एक संघ एकजुटीची ताकद त्याच्या घरात असते, एक विचार असतो, एक मत असतं सगळ्यांचं. तसं माझ्या मराठा समाजात झालेलं आहे. माझा maratha samaj एक आहे, काही करू शकतो, काही पण.
अशा पद्धतीने विखुरलेला समाज या वर्षभरामध्ये एकत्र केलेला आहे, एक केलेला आहे. अ- अशा प्रकारचं चॅलेंज माझ्यासमोर होतं आणि ते आता पूर्ण झालेलं आहे असं जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. Nitesh Mahajan, Zee media, Antarwali Sarati.
Zee चोवीस तास.